योग म्हणायचा आहे, कारण प्राईड कोचिंग क्लास या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून एक म्हणजे समाजाला असेल किंवा देशाला असेल उपयुक्त विद्यार्थी घडवण्याचं काम करत आहे. कारण मी ज्यावेळेस स्वामी विवेकानंदांचा इथं फोटो बघितला, मी सरांना आल्या आल्याच बोललो, जिथं स्वामी विवेकानंदांचा विचार आहे, जिथं स्वामी विवेकानंदांचा फोटो आहे किंवा फोटो असून चालत नाही, तर खऱ्या अर्थानं स्वामी विवेकानंदांचे विचार मला सरांमध्ये आज ऐकायला मिळाले. तेव्हा सर जे बोलत होते तर ते तळमळीनं बोलत होते आणि आतून बोलत होते. होटावर बोलणारे लोक वेगळे असतात आणि आतून बोलणारे लोक वेगळे असतात. म्हणून त्या अर्थाने खऱ्या अर्थानं म्हणजे जे प्राईड कोचिंग क्लास किंवा जे इन्स्टिट्यूट आहे तर हे नुसतं फक्त क्लास कमावण्याचं जे काय साधन नाही आहे, तर हे विद्यादान करण्याचं साधन म्हणून आणि एक विद्यादान करण्याचं हे ज्ञान मंदिर यांनी ते सरांनी निर्माण केलेलं आहे आणि याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ते विद्यार्थी घडवत आहे याचा सार्थ अभिमान वाटतो. आणि सरांसारखे असे तळमळीनं काम करणारे आणि विद्यार्थी खरं घडवणारे आज शिक्षकांची गरज आहे. कारण जर बघितलं तर शिक्षण क्षेत्र हे आयऱ्या गैऱ्याचं काम नाही किंवा शिक्षण क्षेत्रात किंवा कोणीतरी येऊन आयऱ्या गैऱ्याने त्याच्यात म्हणजे खूप मोठं काही नाव करण्यापेक्षा आपण खूप काही काम करतो असं दाखवण्याची गरज नाही आहे. तर शिक्षण क्षेत्र हे असं क्षेत्र आहे याच्यावरती संपूर्ण देश उभा राहणार आहे आणि शिक्षण क्षेत्र हे असं क्षेत्र आहे, कोठारी आयोगाने सांगितल्याप्रमाणे वर्गावर्गातून हे देशाचं भविष्य घडणार आहे. आणि डॉक्टर APJ Abdul कलामांनी सुद्धा सांगितलेलं आहे की हा देश तरुणांचा आहे. स्वामी विवेकानंदांनी सुद्धा सांगितलेलं आहे हा देश तरुणांचा आहे. त्यामुळं तरुण कसे घडले पाहिजे किंवा तरुण कशा स्वरूपाचे अपेक्षित आहे या देशाला हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला सुद्धा मी आवर्जून इथं विनंती करेल का आज दिवसेंदिवस ही शिक्षण क्षेत्रातली परिस्थिती वाईट आज होत चाललेली आहे किंवा मी तर म्हणतो कारण चुकीचे लोक ह्या क्षेत्रात आल्यामुळे ही परिस्थिती अशी निर्माण होती, मी असं स्पष्ट मत आहे माझं. कारण काय झालं का ज्या विचाराने लोक ह्या क्षेत्रात यायला पाहिजे तर त्या विचाराने लोक येताना दिसत नाही, म्हणून असे प्रॉब्लेम हे पाठीमागे असू दे किंवा पुढे येणारे असू दे किंवा आता सध्या स्थितीला हे प्रॉब्लेम तयार होत आहेत. म्हणून सरांसारखे असतील किंवा असंख्य अजून पण काही सगळे काही एका माळेचे मणी नसतात, तर काही त्यातले खूप चांगले लोक असतात. म्हणून अशा चांगल्या लोकांची एक फळी तयार होणं काळाची गरज आहे आणि या शिक्षण क्षेत्राला एक पवित्र क्षेत्र म्हणलेलं आहे. त्यामुळं या क्षेत्रात या ज्ञान मंदिरात जो जो येईल तो तो त्याचं भविष्य घडवल्याशिवाय राहत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सांगितलेलं आहे का जो एक शिक्षणाचं दूध घेईल तर तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण सगळ्या विद्यार्थ्यांना मी एकच विनंती करतो का हे वय आणि हा काळ हा तुमचा मेहनतीचा आहे आणि हे तुमचं आयुष्य उभं करण्याचं फाउंडेशन आहे. त्याच्यामुळं तुम्ही आज जेवढा वेळ तुमच्यासाठी स्वतःसाठी देताल मित्रांनो, ते तुमचं अख्खं आयुष्य, हे जे 5 वर्ष तुम्ही स्वतःसाठी द्या, अख्खं आयुष्य तुम्हाला पुढं सुजलाम सुफलाम होईल. आणि हे 5 वर्ष जर तुम्ही डाऊन कराल किंवा असा हशाक मजाकमध्ये घ्याल किंवा वेळ वाया घालवताल, तुमची सगळी वेळ पुढची खराब होणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळं ह्या वेळेचं खूप मूल्य तुम्ही जाणा, या काळाचं सुद्धा खूप महत्त्व तुम्ही जाणा आणि जे शिक्षक तुम्हाला सांगताय किंवा जे सर तुम्हाला तळमळीनं शिकवताय त्यातला प्रत्येक मतितार्थ तुम्ही समजून घ्या आणि त्याच्यानुसार तुम्ही तुमचं अध्ययन सुरू ठेवा. अध्यापन महत्त्वाचं आहे, परंतु त्याच्यापेक्षा देखील त्याच पटीनं जास्त पटीनं अध्ययन महत्त्वाचं आहे. म्हणून या गोष्टीचा अत्यंत खूप तुम्ही काळजीने विचार करा, कारण एखादा विद्यार्थी वर्गात बसणं हे महत्त्वाचं नाही आहे. आजकाल वर्गात कसा बसला हे महत्त्वाचं आहे आणि वर्गात तू काय शिकला हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं तुमचं वय वाया घालू नका आणि आजचा हा दिवस हा परत तुम्हाला भविष्यात खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. म्हणून मला सरांनी आज सांगितलं आणि आज इथे येण्याची संधी मिळाली, त्यामुळं मी आमच्या भूमी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या सामाजिक संस्थेच्या वतीनं आज आमची संस्था पण संपूर्ण राज्यभर काम करते, असंख्य लोक या संस्थेत काम करताय आणि सरांसारखी व्यक्तीसुद्धा इथं जोडले गेली आणि सरांचा एक आज शब्द आज आम्हाला या निमित्ताने सरांनी दिला. आज गणरायांचं म्हणजे जाणं आहे, जाण्याचा दिवस आहे, परंतु आज त्यांचा एक शब्द आम्हाला येण्याचा दिवस मिळाला. तर तो शब्द असा आहे का सरांनी सांगितलं का तुमच्या जेवढ्या मुली असतील या ज्या आत्महत्याग्रस्त, त्याच्यानंतर ज्या अनाथ मुली असतील तर त्या मुलींचं शिक्षणाची काय जबाबदारी किंवा कुठल्या स्वरूपाचं जर त्यांना मदत लागली कुठली क्लासची तर ती संपूर्ण मी करायला तयार आहे आणि त्यांच्यासाठी सुद्धा मला योगदान द्यायला आवडेल असा त्यांचा मला शब्द मिळाला. शब्द मिळण्यापेक्षा शब्द देणारे हजारो लोक आहेत, पण मनापासून सांगणारी एखादी व्यक्ती ती आज मला आजच्या दिवसात भेटली असं मला आवर्जून सांगायला आवडेल. परंतु खऱ्या अर्थानं मित्रांनो, तुम्हाला खूप चांगली व्यक्ती मिळाली आणि ह्या व्यक्तीचा तुम्ही आयुष्यात फायदा करून घ्या. काही लोकांमुळं आपलं आयुष्य सुधारतं तर काही लोकांच्या येण्यामुळं आपलं आयुष्य बिघडतं. तर त्याच्यामुळं ज्यांच्या येण्यानं किंवा ज्यांच्या सानिध्यात जाणं आपल्याला भाग्य लाभलं आहे तर त्यांच्या माध्यमातून आपलं आयुष्य सुजलम सुफलम आणि सुंदर करून घ्या. आणि एकच क्षण मी तुम्हाला एक आज आवर्जून इथं सांगू इच्छितो का एकच गोष्ट तुम्ही आयुष्यात करा, बाकी कुठली करू नका, देवाच्या पण पाया पडू नका, मी एवढंच म्हणेल. फक्त शेवटच्या क्षणाला ज्या दिवशी तुमचं शिक्षण संपल त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही असं तुमचं यश खेचून आणा का तुमच्या आईवडिलांच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू असले पाहिजे, दुःखाचे नव्हे तर आनंदाचे अश्रू असले पाहिजे. आणि हे जे अश्रू कमावण्याचं काम जो विद्यार्थी करू शकतो तोच खरं म्हणजे स्वामी विवेकानंदांना सुद्धा अपेक्षित आहे आणि तोच युवक या भारताचं भविष्य.